आडम नरसय्या नारायण दोनशे अठ्याहत्तर, चेतन पंडित नरोटे चारशे बेचाळीस, देवेंद्र राजेश कोठे सात हजार चारशे पासष्ट, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड सव्वीस, खिजर कुद्दूस पिरजादे अकरा, फारुख मकबूल शाब्दी एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव, मनीष मधुकर कोमटी सात, रविकांत रेवप्पा बनसोडे एक, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक एकवीस, तोफिक इस्माईल शेख पैलवान सात, दत्ता विठ्ठल थोरात सहा, देवदास शंकर दुपारगुडे झिरो, प्रदीप नीलकंठ सर्जन चार, मनीष सुभाष गायकवाड अठरा, योगेश सुभाष सिद्धगणे तीन, रवी सायना मेत्रे नायक एकोणीस, ॲडव्होकेट रोहित मोरे पाच, विक्रम उत्तम कसबे एक, एम डी सैफन शेख एकोणतीस, डॉक्टर संदीप शंकरराव आडके अकरा, वरीलपैकी कोणी नाही अठ्ठावीस. आठव्या फेरीमध्ये मोजण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या नऊ हजार आठशे ऐंशी. आठव्या फेरी अखेर उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण एक हजार पाचशे सत्तावीस, चेतन पंडित नरोटे चार हजार सातशे चौतीस, देवेंद्र राजेश कोठे सत्तेचाळीस हजार सहाशे चौसष्ट, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड दोनशे आठ, खिजर कुद्दूस पिरजादे चौऱ्याहत्तर, फारुख मकबूल शाब्दी बावीस हजार चारशे अठरा, मनीष मधुकर कोमटी त्र्याऐंशी, रविकांत रेवप्पा बनसोडे बावीस, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक एकशे सत्तेचाळीस, तोफिक इस्माईल शेख पैलवान एकशे सेहेचाळीस, दत्ता विठ्ठल थोरात पंचावन्न, देविदास शंकर दुपारगुडे तेवीस, प्रदीप नीलकंठ सर्जन चोवीस, मनीष सुभाष गायकवाड एकशे तेरा, योगेश सुभाष शिदगणे बावीस, रवी सायन्ना मेत्रे नाईक एकशे बारा, ॲडव्होकेट रोहित मोरे पासष्ट, विक्रम उत्तम कसबे पंचवीस, एम डी सैफन शेख दोनशे, डॉक्टर संदीप शंकरराव आडके अठ्याहत्तर.